पेशल आपण दाखवणार आहोत एकच नंबर नमुना आहे मित्रांनो बाईचा किती जाती म्हणले सहालो मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे किती दिवस बाकी इला दहा बारा दिवस टाइम आहे दहा बारा दिवस टाइम आहे चौदा लिटर पहिला चालेल समोरचा शेतकरी पण आपण चौदा समजा आता पण चालू सडा त्याच्यात एकदम कॅप्सूल आणि सड आहे कॅप्स काय नाव ठेवायचं काम नाही गरीब आहे एकदम गरीब तर याची काय वापरू शिराला बाजू राहतो भाग्यश्री आज किती आणले तुम्ही आज आणल्या दहा गाई दहा गाई आणल्या हो तर आताच बांधले जस्ट मध्ये आज गिरगाय आणली नमस्कार मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आता शेतकरी मित्रांनो आज आपण लासूरशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे तर मित्रांनो गाईंचे गोऱ्याचे पठाऱ्यात चालणारे गोऱ्याचे बैलाचे सगळे व्हिडिओ आपण काढलेले आहे तर मित्रांनो एक शिबडकरे एक हो तर आज बैल किंवा गोरे हे सगळं येईल होतं व्यवहार झाले मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मना किंवा व्यापाऱ्यांचे तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो धन्यवाद तुमचा परिचय द्या तुम्ही कोण व्यापारी आहे का व्यापारी बरं परिचय द्या तुमचा एकदा सरला भेट वांजर का वनझर ओके आज किती आणले आपण सागाय टोटल सागाय आहे एक मिनिट फोन टोटल सागाय सागाय टोटल आणले हो। तर याच्यामध्ये जनेल पण आणले का हो जनेल जनेल बी पण या तुम्ही आम्हाला गाई दिसून द्या तर ही पहिल्या गावडीची किती दाती काय सांगा हे सहा दाते हि दाते तर किती दिवस बाकीला जनलेली जनलेली महिना झालेलाय महिना झालेला आहे तर किती लिटर दूध देते ये साधारण चार चार लिटर दूध देते आता चार चार लिटर दूध देत हो तर किती झोप होत हिचं पहिलं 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 झोप आहे तर हिच्या ऑफर काय म्हटले हिच्या ऑफर सांगायला पंचेचाळीस होऊन जाईल सांगायला पंचेचाळीस जास्त होऊन पंचे जाईल ओके मी होतो दुसऱ्या गायीचे काय ह्या गायचे सांगायला तीस हजार रुपये तर हिचं काय म्हटलंय हिचे तीस हजार रुपये सांगायला बारा की सात लिटर दूध आहे म्हणजे आता देते किती सध्या सात लिटर आहे सात लिटर तुझ्या आता सात जण हो का हो जनेले बघ किती महिने होईल जण एक दोन एक महिने झाले दोन एक महिने ओके दोन टायमाला सात लिटर हो साडेतीन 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 ऑफर म्हटले ऑफर तीस हजार रुपये तीस हजार चॅनलच्या माध्यमातून आलं कम जास्त होईल हो ओके या गायचे काय म्हटले हे चार दात आहे चार दात आहे हे दोन दात आहे हे चार दात आहे काही दोन दात आहे चार दात हो तिचे काय म्हटले एक तिचे तीस हजार तीस हजार रुपये तिचं पहिलं झोप आहे पहिलं झोप आहे का किती दिवस म्हणजे दोन अडीच महिने किती लिटर दिसते हे चार चार लिटर पक्क दोन टायमाला आठ लिटर आठ लिटर ओके चालेल तुम्ही सांगितल्याप्रमाणे समजा शेतकऱ्यांनी तुम्ही सांगितलं तस हजार दूध नाही दिलं एक एक्सचेंज वापर भेटू शकतो एक चेंज होऊ शकतो आणि हे गायचं काय म्हणणं सहा लिटर जणेली पाराटे पाराटी पाराटी म्हणजे मला नाही सांग ते शेतकऱ्याला सा कळत का ओके किती लिटर दूध देते सहा लिटर आहे सहा लिटर, लिटर। आणि ही दोन दोन दाते दूध गा पण ही जणलेली पाराटी सांगायची पाराटी किती लिटर दूध देते हे पाच लिटर पाच पाच लिटर पाच पाच लिटर हो जो पित होती पहिलं पहिलं हिची काय ऑफर आहे बत्तीस हजार रुपये कमी कमी जास्त जास्त होऊन ओके तुमचा मोबाईल नंबर सांगा मला पंच्याण्णव अठरा हा शहाण्णव बत्तीस पंचवीस मित्रांनो ह्या नंबर संपर्क साधून पुढे यांच्याकडे जनेलच गावडे आहेत घ्यायचा प्रयत्न करणे पाहिजे सगळ्या प्रकारची गाई इथं उपलब्ध असतात शेतकरी पण असतात शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्या सगळ्यांच्या गायत असतात आणि दावण असतात हे व्यापाऱ्यांच्या गाय असतात सत्तर हजार रुपये मित्रांनो एक गाव एक बघू कितवा जोप आहे दुसरा जोप आहे मित्रांनो एकच नंबर मित्रांनो बघू शकता व्यवहारमध्ये कमी जास्त का चायनल आपला नंबर सांगा तुमचा शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून एकच नंबर गावडी आहे मित्रांनो किती लिटर दूध दे नऊ नऊ एका काय आम्हाला हा एकच नंबर मित्रांनो नऊ नऊ म्हटलं तो एकशे बडकरे की इथं गे आहे क्वालिटी बाजी क्वालिटी मध्ये है आहे खूप भारी आहे चांगला आहे तुमचा परिचय आम्हाला एकदा मी सय्यद नाजिम हा तालुका गंगापूर जिल्हा संभाजी ना आज किती आणले तुम्ही मी पाच सहा गाय आणले होते त्याच्यातली एक उरली फक्त उरली हा बाकी सगळ्या उतरल्या बरोबर हे सात दात कारोडे तर त्यांचा व्यवहार कसा कसा झाला किती किती दाती होत्या कसे होते सहा दाती होती एक चार दात होती एक कडदात होती त्याच्यातली काही होईल होती समजा आता हीच राहिली हा एक राहिली आहे काय हिसा दाती हिसा दाती किती झोप आहे हिचं चौदा लिटर पाहिल्यावर चालेल समजा चौदा लिटर पाहिल्यानं चालेल चालेल समोरचा शेतकरी म्हणून मला पण आपण चौदा जर समजा आता पण चालू का सडा त्याच्यात एकदम कॅप्सुल आणि सड आहे कॅप्सुल ओके कारोला काय नाव ठेवायचं काम नाही गरीब आहे एकदम गरीब हा ओके तर याची काय ऑफर म्हटली याची सांगायला पंचावन्न हजार आहे सांगायला पंचावन्न हा कमी सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल कमी जास्त होईल हा एकच नंबर अख्ख्या बाजारात येणार ना कुणी ये, ये, ये वाकिरीची किंमत अशी करू शकता आणि तुमच्याकडं काय काय म्हणजे गाय असते का म्हशी पण असते गाय जास्त हा सगळं गॅरंटी जे आपल्या गोट्यावर पण आल्यावर पिळून देऊ आपण जागेवर दोन्ही टायम गॅरंटी एक रुपयाने घ्यायचं ओके तर मोबाईल नंबर सांगा तुमचा पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद झिरो नऊ अठरा ओके मित्रांना ह्या नंबरवर संपर्क साधून नक्की गाय घ्यायचं पुढे एकच नंबर काय आपल्याकडे वीस प्लस चे पण गाय भेटू सगळं भेट जसं शेतकऱ्यांना किंवा जे व्यवसाय करतात दुध व्यवसाय त्यांना जशी पाहिजे तशी जशी होते लक्ष काही काही ना व्यापारी असतात ते शेतकरी सांगतात शेतकरी माझा चॅनल प्राधान्य मी शेतकऱ्याला जास्त प्राधान्य आली बरोबर तर आज ही गाव गाय आली कोण बजापली कला काय तो साईड लावून तर परिचय द्या एकदा आम्हाला गणेश प्रकाश अगोदर राहणारगाव तालुका वाजपूर जिल्हा आज गाय आणि किती आहे किती एक झोप होईल समजा एक होईल का एक महिन्याची भरेल दीड महिन्याची भरेल एक महिन्याची भरलेली एक महिन्याची भरेल पहिलं रोज तर किती लिटर दूध दे काय सांगते जोपलं काय सांगतो हो। महिन्या जो बार लिटर काढ पाहिलं पाहिले जो आपल्याला सांगते नाही नाही पहिलं काढले वारले का पहिल्या रुपया म्हणजे दुसऱ्या जोपाई घे आता दुसरं रुपये भरलेला दुसरीला भरलेला सांगता दुसऱ्या जोप्याला बारा लिटर पहिले काढले तुम्ही दोन्ही टायमाला दोन टायमा सहा सहा लिटर घरची गावडी का घरचीच कारोडी घरची कारोडी आता तुमचं म्हणणे चौदा लिटर देऊ शकते देऊ शकते एकाच महिन्यात लागेल एक महिन्याची भरले एकाच महिने भरले तर याच्या ऑफर काय पंचवीस हजार भरतो पंचवीस हजार किती दाती ते काय आता दात पाहिलं असं सहा दादा असं हो का बघू ठीक आहे बघू शकतो चॅनलच्या माध्यमात तुम्हाला कमी जास्त होईल हां मग गोयन कमी ओके मोबाईल नंबर सांगा नव्याण्णव साठ अडोतीस चौऱ्याऐंशी छप्पन मित्रन या नंबरवर संपर्क साधून काय घ्यायचा प्रयत्न करा घरची गावडी घ्यायचं काय कारण म्हैस घेतले दूध करायला मग काय काय असं का ओके चालेल हां बोलो पहिले राजू बाबलाल बागवान राहणार लासूर गाव असुरगाव ओके प्रॉपर

तर जणेल का हा जण किती दिवस झाले सोळा दिवस झाले जण सोळा दिवस किती जो पाहिजे तिसरा नाही तिसरा नाही किती लिटर तू देनी चार चार लिटर टाईमाला अजून आज़। आठ लिख देऊ दूध आम्हाला सांग लिटर हा आठ लिटर देते वजन हां तर किती ऑफर येईल इच्छा ऑफर आहे नऊ दहा नऊ दहा जर चायनाच्या माध्यमातून आम्हाला कमी जास्त होईल होईल ना ओके म्हणजे देचं काय कारण कारण म्हणजे पहिले एक मे गाबन होती आपल्याला दुर्दी होते एक मे सांगून गेले पहिले त्याच्या कारण आता किझन ती आहे मग म्हणून लागला ओके धन्यवाद मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर पासष्ट तेवीस चोवीस ओके या नंबरवर संपर्क होत नाही प्रयत्न धन्यवाद चाचू नाम बोलो तुम्हाला अनिश महिमूद कुरेशी गाव गंगापूर गंगापूर केंगापूर की प्रॉपर आहे

मिल जा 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 मिल जाए जाते कहीं मिलते कहीं नहीं भी मिलते के पेपर होता हो कहीं नहीं हो भी होता है नहीं होता तो फिर लगा ठीक है ना अच्छा है ना अच्छा है एक अच्छा दूसरे, अच्छा बज़ारे। दूसरे बज़ारे से। आओ। तो आज कौन सा ये ये गाय लेके आए इसकी क्या ऑफर है कितने दाती है ये चार दाते हैं पैंतालीस हजार ऑफर है इसकी गाबन है। गाबन है। जो ये दूसरे दूसरे में, दुसरे में। बात लीटर दस से बारह लीटर से लीटर। तो बीस दिन बाकी, बाकी। चैनल के माध्यम से जो आएगा वो दो चार हजार ये लाया तुमने इसकी क्या ऑफर है इसके पैंतीस हजार पैंतीस हजार कितनी जाती है कितना जोपा है ये इसका तीसरा जोपा है पांच महीने का तीसरा जो पांच महीने की ओके देख सकते हैं इसका दूध कितना देंगे सोलह सत्रह लीटर सोलह सत्रह दो टाइम को दो तो टाइम को ओके सकते चैनल के माध्यम से भाई आएंगे तो दो चार हजार कम हो गए हो जाएंगे हो जाएंगे ओके धन्यवाद तुम्हारा मोबाइल नंबर नाइन सेवन सिक्स सेवन सिक्स सेवन थ्री एट नाइन जीरो इस नंबर पे संपर्क साधा और है ये गाय खरीदने का प्रेस करो इनके पास कौन सी कौन सी गाय रहती हर, का हर कालोटी गाय रहती जाने हुए भी जाने हुए गाबन सब रहती गाबन लगे हुए कुछ दूध पे के सब रहते सब रहते तो किसानों को जगह पे से चाहिए उधर के तो दे देते ते ते तुम देते देते जगह से देते ओके धन्यवाद मित्रों तुम्हें संगित प्रमाण चल सैट लगे शेतकऱ्याला पण प्राधान्य का लो मग काका तुम्ही गाय आलेली नाव गाव गा। आ, नाव सांगायला पवार ओके तर तुम्ही जो पाहिजे तिसरून जाणे किती दिवस झाले अडीच महिने अडीच महिने खाली काय गोर आहे गोर आहे गारुडे का ओके तर किती लिटर दूध देते आता देते सात लिटर सात द्या टायमा दुसऱ्या सात पहिले दहा देत होते काय म्हणले आवड दहा देत होती किती म्हणजे अडीच महिने अडीच महिने एक्केचाळीस हजार चॅनलच्या माध्यमातून आवडत कमी जास्त होईल होईल ना ओके मोबाईल नंबर आहे का सांगा मग चौऱ्यान बावीस सत्तेचाळीस अठ्ठाळीस या नंबरवर संपर्क सातशे काय आहे दाखवणार आहोत एकच नंबर नमूना आहे मित्रांनो गायचा सहा दहा किती जाती म्हंटले सहा दात पहिलं सहा दात रूप रु मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे किती दिवस बाकी बाकीला दहा बारा दिवस टाइम आहे दहा बारा दिवस टाइम आहे हा एकच नंबर किती लिटर दूध देनी हे पहिला रूप चालान बारा चौदा चा लिटर बारा चौदा लिटर हा एकच नंबर आहे मित्रांनो काय ऑफर म्हटले तिची म्हणजे पंचावन्न हजार रुपये पंचावन्न हजार रुपये चॅनलच्या माध्यमातून आला दोन चार हजार कमी होऊन का देऊ ना देऊ ना ओके म्हणजे चॅनलच्या मार्फत आला दोन हजार डिस्काउंट देऊन टाकू ओके एकच नंबर मित्रांनो ही एक लाल आहे बघा आपली आणि दोन हजार आणले ही लाल आज दोन आणले का हा लाल लालचे काय ऑफर आहे लालचे पंचावन्न हजार रुपये पंचावन्न हजार रुपये गाबा ने गाबा ने गाबा दिवस बाकी येईल तिला दहा बारा दिवस टाइम आहे झोप घेतो हिच हिच तिसरा तिसरा झोप आहे हा दुधाची गॅरंटी किती चौदा लिटरची चौदा लिटर दोन लिटर हा ओके चॅनलच्या माध्यमातून कमी होईल ओके तर मोबाईल नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर माझं नाव लक्ष्मण मोबाईल नंबर पंच्याऐंशी तीस सत्तावीस अकरा एकोणचाळीसराल गाव ओके मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून दोन गाय एक सेबडकर कर एक क्वालिटी बाजे या घेण्याचा प्रयत्न करा धन्यवाद मित्रांनो हे युवा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला आपण प्राधान्य जास्त देत असतो व्यापारी भरता जेणेकरून शेतकऱ्याची सुद्धा व्हिडिओ काढत असतो तर शेतकरी तुमचा परिचय द्या आमचा एकदा तुमचा एकदा परिचय द्या आम्हाला आम्ही माझं नाव अमोल बाबूसाहेब मुळे राहणार देवळी तालुका कन्या जिल्हा औरंगाबाद संभाजीनगर संभाजीनगर ओके तर आज म्हणजे एकच गवडेली शेतकरी ओके तर ही गाय कितव झोप काय आम्हाला सगळी तिसरून जाय तिसरून जाय बारा आम्ही बारा बारा लिटर दूध काढले काय म्हणले आम्ही बारा लिटर दूध काढले बारा बारा लिटर ती दोन टायमाला दिली दोन टायमाला घरगुती म्हणजे घरगुती घरगुती काय ओके बघू शकता एकच नंबर काय किती दिवस बाकी येईल दहा बारा दिवस बाकी दहा बारा दिवस बाकी तर किती म्हणजे ऑफर काय म्हटली पन्नास हजार रुपये ऑफर पन्नास हजार चॅनलच्या मध्ये झालं दोन तीन हजार नंबर ओके तर त्याचं कारण काय म्हटलं त्याचं कारण काही नाही घरी फक्त कोण कोणी राहिला आता घरी समाने ओके तर तुमचा मोबाईल नंबर सांगा जेणेकरून शेतकऱ्यांनी अठ्ठ्याण्णव चौतीस शहाऐंशी एक्स सत्याहत्तर मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून ती काही घ्यायचा प्रयत्न करा शेतकऱ्याची गाव द्या धन्यवाद तर आज आपण आलेलो आहे दावली होत फोटो काढतो पण तसं दिवस होत नाही आपण थोडी इकडे उद्या चमकता येते तर परिचय द्या तुमचा एकदा आम्हाला लासूरराव शिरोड बाजू राहतो भाग्यश्री ओके आज किती आणले तुम्ही आज आणल्या दहा गाई दहा गाई आताच बांधले जेस्ट मध्ये आज गिर काय आणली हिचे काय ऑफर म्हणले तिचे साठ हजार रुपये एकच नंबर वितरण बघू शकता की काही गावन आहे गावान पहिला रुय पहिला रुय किती दिवस झाले आजोबा आठ दिवस बाकी झाले आठ दिवस बाकी हो ओके तिचे ऑफर काय म्हणले रुपये कमी जास्त होईल पंचावन्न लावून जाईल ओके पहिल रू गाय गाय पहिलं म्हणते त्याला कपिल किती महिन्या का पण एक त्याला पंधरा दिवस बाकी पंधरा दिवस बाकी किती जाती ती सहा जाती सहा जाती ऑफर काय म्हणले ती पंचावन्न हजार दूध किती लिटर देईन दोनदावा दिन आठ नऊ लिटर आठ नऊ लिटर आणि ही टक्केवारी आहे ही टक्केवारी किती महिन्याची याला आठ दिवस बाकी आहे आठ दिवस बाकी सहा सहा दाती दुधाची गॅरंटी आठ नऊ लिटर दोंडा मला हिचडी मामा काय किती ही पहिल्या रु कारी किती लिटर दूध देहा लिटर किती दिवस बाकी पंधरा दिवस पंधरा दिवस तिथं झोप आहे रू पहिला ही गावायला रु आहे ही पण पाहिलं रु हा ओके किती दिवस बाकी हिला हिला बाकी दहा बारा दिवस दहा बारा दिवस एकच नंबर मित्र मग एक जनलेली जे आता जस्ट जनलेली का किती दिवस झाली आठ दिवस झाले बारा लिटर दूध दोन दहा दिवस झाली हा ओके दोन बारा लिटर दूध बारा लिटर दूध येते ओके दोन टायमाला एक गाभा नाही गाभा नाही याला दोन चार दिवस बाकी दोन चार दिवस बाकी हो ओके किती किती लिटर दूध दोन टायमाला आठ लिटर अपर अपर पन्नास रुपये पन्नास ओके येते त्याला चार लिटर दोन डावाल आहे जाई काळी गावले त्याची बावीस हजार किंमत आहे ओके आणि एवढे आपल्याला ते शिंगावर गेले काही तू हो का मित्रांनो चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्या तर लाईक करा शेअर करा तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला सत्तर एकाहत्तर हा सत्तर पन्नास पन्नास आम्ही तुमच्या व्हिडिओ काढतो तुम्हाला फायदा होतो का होतो मग कस्टमर कस्टमर ओके ओके मित्रांनो बघू शकता की आपण व्हिडिओ काढतोय फायदा पण होतोय ओके धन्यवाद चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा जेणेकरून आपण गायचे बाजार गोव्याचे सगळे व्हिडिओ घेत असतो धन्यवाद चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला असेच गाईंचे व्हिडिओला सोट्युएशन करणार मार्केट धन्य मार्केट याच्या व्हिडिओ मी प्रमाण टाकत असतो धन्यवाद